तर बघा पवनचे पप्पा,
काय म्हणते अर्पिता, सांग बरं.
आपल्या भारतातली बरका आपलं बाळ रडायला का नाही, काय म्हणते माहितीये का?
हां. हां. काय म्हणते ती?
नाही, तसं नाही सांगत मी.
हां, बर.
मी काय सांगते आता, विदेशातली बर का बाळ रडाल्यावर एक खेळण्यातलं खेळणं घेऊन येते आणि आपल्यात बाळ रडाल्यावर दुसरा मुलगा घेऊन ये म्हणते.
हां. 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 कशाला ते आता?
दुसरा मुलगा होते म्हणजे दोघं मिळून खेळतेली, रडणार नाही ती. इतका मोठा विचार करते ती भारतात.
हां हां. अगं भारतातली
त्याच्यामुळं भारतात लोकसंख्या जास्त आहे पवनचे पप्पा.
तसं नाही अर्पिता, ती विदेशातली माणसं काय का ते खर्च जादा करते ती आणि आपल्या भारतातली बचत करते ती, ध्यानात ठेव तू.
हम्म. होय हो.
बरोबर आहे का नाही?
वा वा वा.
मग मला सांग, खेळणं आणलं समज, गाडी आणली, घोडा आणला, तर पैसे जाणार आणि आपलं हे केल्यावर
जाणार. बाळ आणल्यावर खर्च कमी होणार.
मग ही तर अगं भारतातली माणसं लय हुशार आहे ती, पण फक्त कुणाच्या डोक्यात येत नाही ती.
ऐकल्यावर हा.
टॅलेंट लय आपल्या डोक्यात कुठून कुठून भरलेलं आहे, कळालंय का?
वा वा वा, छान छान छान.